प्रकाशक शुभानंद चिंचकर, स्वयंप्रकाशन. त्यांनी आधीच सांगितल्याप्रमाणे त्यांचा हा दुसरा संग्रह आहे जो या मंचावरून प्रकाशित होतो आहे. आणि त्यांच्या पहिल्या कविता संग्रहाचं जसं स्वागत केलं महाराष्ट्रातल्या काव्यरसिकांनी, तसं याचंसुद्धा स्वागत करतील याविषयी माझ्या मनात काही शंका नाही. शुभ्र नभाचे काठ, कवी श्रीपाद जोशी, प्रकाशक शुभानंद चिंचकर, स्वयंप्रकाशन. या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे असं मी मान्यवरांच्या वतीने जाहीर करतो. आपण दुसऱ्या एका ग्रंथाच्या प्रकाशनाकडे वळूया. सुरेश भटांनंतरची विदर्भातील मराठी गझल.